राजापेठ पोलिसांनी मोटारसायकल चोरीचे पाच गुन्हे उघडकीस आणले, आरोपीला केली अटक. फिर्यादी पराग दिनकरराव पांडे यांच्याकडे जांभळ्या रंगाची पॅशन प्लस गाडी क्रमांक एम एच सत्तावीस टी नव्वद चोवीस ही असून दिनांक बारा पाच दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी यांनी त्यांची गाडी रिम्स हॉस्पिटल समोर Amravati येथे लावून दवाखान्यात गेले व काम आटपून गाडी लावलेल्या ठिकाणी आले असता त्यांना गाडी दिसून आली नाही. ती कोणीतरी अज्ञात चोराने चोरून नेली अशा फिर्यादीच्या जबानी रिपोर्टवरून अपराध क्रमांक दोनशे दहा बाय दोन हजार पंचवीस कलम तीनशे तीन दोन भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये मिळालेल्या माहितीवरून आरोपी यश दीपकराव शिरभाते व आदित्य चरणदास मनोहर यांना अटक करून त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील तसेच Amravati शहरातील इतर ठिकाणाहून चोरलेल्या पाच मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहे. आरोपितांना ताब्यात घेऊन एकूण दोन लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला, अशी माहिती आज वीस ऑगस्ट बुधवार रोजी सायंकाळी साडेसहा वाजता पोलिसांनी दिली आहे. Amravati वरून संजय श्रीवास यांचा रिपोर्ट.